या शासन निर्णयाला घेऊन जरांगेसारख्या लोकांनी काही अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला किंवा त्रास दिला तर ह्या शासन निर्णयाला डंके की चोट पे लगेच रद्द करून घेऊ.
नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या व्हिडिओ तुमचं स्वागत. मराठा आरक्षणाची जी मागणी होती ती सरकारने अखेर मान्य केली आहे. मनोज जरांगे यांच्या ज्या काही मागण्या होत्या त्याचे जीआर काढणार असल्याचं सरकारने जाहीर केलं आणि त्यातला हैदराबाद गॅझेटचा पहिला जीआर समोर आलाय. माझ्यासोबत आता वकील आणि कायदेतज्ञ गुणरत्न सदावर्ते आहेत, जे या विरोधात लढत होते, कोर्टातही ते लढत होते आणि जीआर वर त्यांची पहिली प्रतिक्रिया मी घेणार आहे. सर, राज्य सरकारने शेवटी नाही नाही म्हणता जीआर काढलाय आणि स्पष्ट केलं की अंमलबजावणी करतोय.
मला एक सांगा, शासनाचे निर्णय हे कधीही सुद्धा वेलफेअर लेजिस्लेशन म्हणून बघितले जातात आणि प्रस्तुत शासन निर्णयाच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्या शासन निर्णयाच्या आधारे कोणत्याही प्रकारे माझ्या मराठा भावांना त्यांच्या मराठा या वर्गामधून कुणबी ओबीसी या वर्गामध्ये नेऊ शकत नाहीत, नेता येणार नाही. त्याचबरोबर त्या आधारे केवळ त्या गॅझेटर जे काय हैदराबाद गॅझेटरच्या आधारे जे काय हैदर निजाम कोण होते त्यांच्या काळातील त्या दस्तावेजाच्या आधारे सामाजिक मागास म्हणून कोणतंही प्रमाणपत्र कुणबी म्हणून देता येणार नाही, हे जरांगेला माहीत आहे.
हो.
आणि आपण जीआरच्या शेवटच्या 3 ओळी वाचून घ्याव्यात. डिस्क्रिशन जर पॉलिसीचं आहे, पॉलिसी आहे तर मग डिस्क्रिशन कसं असेल? पॉलिसी आहे तर डिस्क्रिशन कसं असेल? आणि डिस्क्रिशनसाठी पॉलिसीची काही गरजच नसते.
बरोबर.
मला असं वाटतंय की जरांगेनी स्वतःला अपमानित करून निघून जाण्याऐवजी स्वतःच स्वतःची पाठ थोपटण्यासाठी शासन अशा प्रकारचे पत्र म्हणजे एखाद्या प्रोसिजरल ह्याच्या बाबतीमध्ये पत्र काढलं म्हणून ते पत्र भारतीय संविधानामध्ये जे ज्याच्या आधारे आपण काय म्हणतो ते आपला रिझर्वेशन ॲक्ट अंमलात आणला, त्या रिझर्वेशन ॲक्टमधल्या तरतुदींना शासन प्रस्तुत जरांगेच्या आंदोलनाच्या निमित्तानं जरांगे ज्या बाबतीमध्ये उदो उदो करत आहे त्या आधारे मला असं वाटतंय की कोणत्याच प्रकारे त्या रिझर्वेशन पॉलिसीला सुपरसीड करू शकत नाही. आणि म्हणून माननीय सर्वोच्च न्यायालयाने जम्मू काश्मीर पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या जजमेंटमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कोणत्याही प्रकारे कोणत्याही कायद्याला म्हणजे ॲक्टला, कोणत्याही लेजिस्लेशनला म्हणजेच पॉलिसीला तुम्ही एखाद्या शासन निर्णयाच्या आधारे सबस्टिट्यूट करू शकत नाही. सरळ जायचं रे, सबस्टिट्यूट करू शकत नाही. हे असं दस्तूर हे आहे.
तर हा असा जरी मुद्दा असला तरी त्या जीआरच्या आधारावरती आता सेलिब्रेशन झालंय किंवा जरांगेंनी आपला हा विजय झाला हे सगळं जाहीर केलंय, त्या जीआरला कायदेशीर आव्हान दिलं जाऊ शकतं का? तो जीआर कायद्याच्या आधारावर टिकू शकतो का?
मुळात मी काय सांगितलं बघा, मला कोणाला म्हणजे कोणत्याच बाबींना कोणाला म्हणजे हिनवायचं फिनवायचं नाही, परंतु ज्या प्रकारच्या आंदोलनामध्ये बालिशपणा होता, ज्या प्रकारे आंदोलन अनकंट्रोल्ड होतं, ज्या प्रकारे आंदोलन म्हणजे ज्या म्हणजे आवाक्याबाहेर गेलं आणि मग आता आवाक्याबाहेर गेलेल्या आंदोलनामधून मी स्वतःला कसं म्हणजे काहीतरी दिलं आणि कोणीतरी घेतलं आणि कोणाकोणतरी मिळवलं हे दाखवण्याचा जो फार्स जरांगेंनी निर्माण केला. कारण जरांगेला माहीत आहे की आज 3 वाजताच माननीय उच्च न्यायालयासमोर जरांगेचं आटपून म्हणजे आंतरवालीकडे प्रयाण करून येणं म्हणजे कोर्टाला रिपोर्ट सबमिट करणं आवश्यक होतं. परंतु मला असं वाटतं की ठीक आहे, ज्याची त्याची स्वतःची नियत नीती, स्वतःचं व्यक्तिगत आयुष्य किती सच्चाईने जगावं. आणि मला अंतिमतः म्हणायचं आहे की देखो भाई, आइसक्रेट तो आइसक्रेट होता है, चॉकलेट तो चॉकलेट होता है, लॉलीपॉप तो लॉलीपॉप होता है.
नेमकं काय मिळालं आता या आंदोलनात जरांगेंना?
आता जे गोड वाटतंय जरांगेला त्यातलं ते समजावं.
कारण 5 दिवसाच्या या सगळ्या याच्यानंतर सातारा गॅझेट, हैदराबाद गॅझेट, कुणबी आणि मराठी एकच आहे, हे या सगळ्यापैकी कायद्याच्या आधारावर टिकेल असं काय मिळालं?
कायद्याच्या आधारावर नाही, रेतीचा उपसा, टिपराची मोजणी. त्याचबरोबर मला असं वाटतं की जेवढा काळ अशा प्रकरणांमध्ये मसिया गॉडफादर जेवढा काळ सांभाळतात तेवढं सांभाळून झालं. आणि मला एक सांगा, शेवटी राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार किती म्हणून ह्या त्यांच्या वयामध्ये किती सांभाळतील आणि किती सिम्पथायझर बनतील? कारण नेहमी नेहमी आंतरवली सराटीसारखं तर जाणं होत नाही. आणि झालं कसं, शरद पवारांना दुःख झालं म्हणून जरांगेला सुद्धा मला असं वाटतं गुंडाळावं लागलं. कारण कोणी सुद्धा आपल्या मुलीच्या बाबतीमध्ये अपमानजनक कोणी पाहू शकत नाही. उष्ट्या बॉटल फेकल्याचे मला असं वाटतं की जरांगेच्या डोक्यावर हात निघाला आणि कोर्टामध्ये आमचे ज्या प्रकारे काल युक्तिवाद झाला, कालचा आदेश, आजचा कोर्टाचे ऑब्झर्वेशन, हे सगळं बघता मला असं वाटतं जरांगेला सांगितलं लोकांनी की बाबा आपलं गुंडाळून घे आणि आपलं जे काय गटोड आणलं होतंस ते बांधून घे हा, आणि आपल्या गावाकडे निघ. आंतरवलीला त्यानं टाइम बी जाहीर करून टाकला, म्हणजे टायमासकट आपलं ठरलंय त्याचं आपल्या गावाला जायचं. मग आईस्क्रूट कूल कूल थंडा थंडा खात जाय की लॉलीपॉप चोकत चोकत जाय.
नाही, कोर्टात तुम्ही युक्तिवाद केला, तुमच्या युक्तिवादाची काल सगळ्या घडामोडी बाहेर येत होत्या. आज पण युक्तिवाद झाला, त्यांच्या बाजूने बाजू मांडली गेली. कोर्ट स्वतःच हे आंदोलन हलवा इथून किंवा ते अवैध आहे असा निर्णय देण्यास तयारीत होता.
नाही, कोर्टानं तर म्हणजे कालही तोच निर्णय दिला. काल तरी कोणाला मध्ये यायचं नाही म्हणूनच सांगितलं. त्याचबरोबर रस्ते बंद करण्याचा अधिकार नाही म्हणून सांगितलं. त्याचबरोबर आजच सकाळी निश्चित झालं होतं की ज्यावेळेस तुम्हाला परवानगीच नाही, फक्त 9 घंट्यांचीच परवानगी होती, तुम्ही 3-3 दिवस बेकायदेशीर तिथं बसून आहात आणि बेकायदेशीर आंदोलन असू शकत नाही. आणि मला असं वाटतंय की आजचं म्हणजे केवळ स्वतःच्या वाचवण्यासाठी चमडी बचाव, चमडी बचाव, चमडी बचाव जरांगेने ते करायचा प्रयत्न केला आणि चमडी बचाव करून म्हणजे कोर्टाच्या माध्यमातून उठवून लावलं, उठवून लावलं म्हणून घेण्यापेक्षा बाबा मी इज्जतीने जातो पण मला काहीतरी आईस्क्रोट द्या आणि आईस्क्रोट घेऊन ते गेला असं म्हणायला हरकत नाही. ढोबळ मराठी भाषेमध्ये आमच्याकडे जत्रेमध्ये आईस्क्रीम खातात लोक, गोळे खातात, आईस गोळे खातात, कुल्फ्या खातात. जरांगे ने अभी खजूर खाना चाहिए और क्या क्या खाता है जरांगे, जरांगे और क्या खाता है, जरांगे कुल्फी खाता है, जरांगे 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 लेजिम खेलता है, जरांगे चॉकलेट खाता है और जरांगे आइस गोले खाता है और जरांगे रेती भी गिनता है, टिप्पर भी लाता है.
तर मला आता शेवटचा प्रश्न आहे, हैदराबाद गॅझेट, हैदराबाद गॅझेट ही जी मागणी होती, हैदराबाद गॅझेटमुळे मराठा हा सरसकट कुणबी होऊ शकतो का?
बघा, पहिली गोष्ट तर मराठा हा कुणबीच नाही, जे ते अंतिमतः संविधान पीठाच्या 5 न्यायमूर्तींनी सर्वोच्च न्यायालयाच्या त्या रेफरन्समधून स्पष्ट झालं की मराठा आणि कुणबी ह्या वेगळ्या दोन वेगळे वर्ग आहेत, त्याच्यामुळे एक करण्याची ताकद कोणात नाही. 2 की म्हणजे जी माननीय न्यायमूर्ती माजी न्यायमूर्ती संदीप शिंदेची कमिटी आहे, त्या न्यायमूर्तींच्या कमिटीला कोणत्या तरी नोंदीच्या आधारे एका वर्गातून दुसऱ्या वर्गाला घेऊन जा असं म्हणण्याचा करण्याचा मला असं वाटतं अधिकार नाही. वाटते काय, डंके की चोट पे सांगतो, अधिकारच नाही. कारण मागास आयोग हे जे आहेत आर्टिकल 340 असेल किंवा मागास आयोगाची संरचना असेल, या सगळ्या गोष्टी कशातून येतात तर त्या येतात भारतीय संविधानातून आणि त्याच्यामुळे हे मागास आयोग नव्हते. आणि ह्या ज्या नोंदी आहेत, आता तुम्हाला सांगतो जैन कुणबी सुद्धा असू शकतात. आता समजा कोणत्याही समाजातला ब्राह्मण जो शेती करतो तो कुणबी आहे की नाही? डिक्शनरी मिनिंग न कुणबी नोंद होऊ शकते ना बा. अरे ब्राह्मण त्या काळात ब्राह्मणही शेती करायचे ना. देशपांडे होते शेतकरी आमच्या लोह्यामध्ये, हा कुलकर्णी होते आमच्या लोह्या नांदेडमध्ये लोह्यामध्ये शेतकरी होते. आमचे ॲडव्होकेट देशपांडे होते, शेतकरीच होते ते उमरी तालुक्यामधले. तर त्याच्यामुळं आता आमचा राजेश कुलकर्णी आहे नांदेडचा, वकील आहेत, मोठे वकील आहेत, ते सुद्धा शेतकरी आहेत लव्याचे. म्हणजे शेतकरी म्हणजे कुणबी, म्हणजे आता ते म्हणजे तुम्ही म्हणाल की त्या शेती करणारा कुणबी, मग ब्राह्मण सुद्धा शेती करतो, मग तो कुणबीच आहे, म्हणजे शेती व्यवसायानं. मग मुद्दा असा आहे की समजा आता शेड्यूल कास्ट मधला बौद्ध माणूस आहे, बौद्ध विचाराचा माणूस आहे, तो शेती करतो, म्हणजे त्या काळचं नॉमिक्लेचर काय होतं, कुणबी होतं. सांगायचं तात्पर्य की व्यवसायानं कुणबी लिहिलं जायचं, त्याच्यामुळं सामाजिक मागासलेपण आहे का नाही? मग कुणबी कोण आहेत, तर जे ओरिजिनल सामाजिक मागासलेपण आहे ते कोणते आहेत? खेडुले कुणबी ते कोणते आहेत? जे जे कुणबी विदर्भामध्ये आपल्याला मिळतात, ते जे कुणबी आपल्याला पश्चिम महाराष्ट्र याच्यामध्ये मिळतात, कोकणामध्ये मिळतात, खानदेश, म्हणजे जे कुणबी त्याच्यात त्या याला पॅरामीटर्समध्ये येतात सामाजिक मागासलेपणाच्या, सोशल बॅकवर्डनेसच्या, सोशल हँडिकॅपच्या, ते ठरतात. त्यामुळं आजचा निर्णय तुम्हाला सांगतो गुंडाळून जाण्यासाठी म्हणतात की नाही, चमडी बचाव, चमडी बचाव गुंडाळून जाण्यासाठीचा जरांगेला आवडलेला. आणि मला असं वाटतं आता जरांगे तिसऱ्यांदा गुलाल उधळायला आहे का की मला तर वाटतं की जे कोणी म्हणजे जरांगेला उठवायला जातात त्यांनी आता शर्ट जे असतात की नाही रोज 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 खराब करून घेऊन ते शर्ट लटकून ठेवावं खुटीला, आणि जेव्हा पाहिजे तेव्हा ते जरांगेचा निकाल म्हणलं की ते शर्ट घालावं. त्याच्यामुळं हे सगळं काही मला असं वाटतं फार.
हा जीआर जो आहे तो अर्थातच गावखेड्यातल्या प्रत्येक सर्वसामान्यांनी अजून वाचलेला नाहीये, त्याचे अनालिसिस समोर येतीलच. पण आता जे जरांगेंचं सेलिब्रेशन आहे ते पाहून किंवा सर्व सरकारने सर्व मागण्या मान्य केल्यात हे ऐकून एक ओबीसी मध्ये ही अस्वस्थतेची भावना तयार होतीये, अनेकांच्या तशा प्रतिक्रिया येत आहेत. या सर्व ओबीसींना तुम्ही कायदेशीर भाषेत काय सांगणार आहात?
मी ओबीसी भावांना सांगतो की सामाजिक मागासलेपण आणि त्यातून आरक्षण हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून म्हणजे उन्नती प्रगती सर्वांकष मोक्याच्या माऱ्याच्या उच्च शिक्षणाच्या बाबतीत करून दिलेली सोय आहे. त्याचबरोबर खुल्या वर्गातील मुलांना सुद्धा 50% जागा संरक्षण दिलेलं आहे. मग त्यामध्ये सगळेच वर्ग येतात, ब्राह्मणांपासून ते शेड्यूल कास्ट असतील, शेड्यूल ट्राईब असतील, भटके असतील, ते सुद्धा खुल्या वर्गातले खुल्या म्हणजे जनरल जागेंवर 50% अनरिझर्व जागेंवर कॉम्पिटिशन करू शकतात, असं आहे. आणि जेव्हा हे असं आपल्या कॉन्स्टिट्यूशन फादरनंच आपल्या तसं लिहून दिलेलं आहे, ठेवलेलं आहे संविधानामध्ये, तेव्हा अशा प्रकारचे शासन निर्णयाला भयभीत होण्याचं कारण नाही. कुठं जर कोणी अपप्रवृत्तपणे <clears throat> दबाव टाकून जे शासन आजचा जो शासन निर्णय आहे या दोन सप्टेंबर 2025 आज जे राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकाराने जो शासन निर्णय निघाला आहे, त्या शासन निर्णयाची भयभीत होण्याचं कारण नाही. आणि हा शासन निर्णयाला लिगॅलिटी आणि लिगल सँटिटी म्हणजे कायदेशीर आधार आणि कायदेशीर प्रभुत्व दोन्ही गोष्टी या शासन निर्णयाच्या आधारे आरक्षण देणे किंवा <coughs> जात प्रमाणपत्र व्हॅलिडिटी या आधारे देता येईल, असं दोन्ही गोष्टी म्हणता येत नाहीत, होतही नाही तसं. आणि त्यामुळं जर कुणी अशी या शासन निर्णयाला घेऊन जरांगेसारख्या लोकांनी काही अधिकाऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न झाला किंवा त्रास दिला तर ह्या शासन निर्णयाला डंके की चोट पे लगेच रद्द करून घेऊ. कारण हा शासन निर्णय ऍक्टच्या अगेन्स्ट आहे, हा शासन निर्णय संविधानाच्या अगेन्स्ट आहे, हा शासन निर्णय जम्मू काश्मीर पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या जजमेंटच्या अगेन्स्ट आहे.
तुम्ही चॅलेंज करू म्हणालात म्हणूनच तुम्ही खरं तर या सगळ्या प्रक्रियेत मराठा समाजाच्या फार टार्गेटवर आलात. मुंबईत तुम्हाला खूप सुरक्षेमध्ये फिरावं लागतंय, तुम्ही महाराष्ट्रातही असेच फिरत असता. सर, आणखी टार्गेटवर आलेले असतानाच आता तुम्ही परत एकदा म्हणालात की डंके की चोट पे रद्द करून घेऊ. तुम्ही या जीआरच्या विरोधात कोर्टात जाणार आहात का?
मुळात ह्या जीआरचा कोणी दुरुपयोग करायचा प्रयत्न जर भानगडीत पडलं, मग ते कोणी तहसीलदार असोत, नायब तहसीलदार असोत, जे कोणी रेव्हेन्यूचे ऑफिसर असतील, त्यांनी लक्षात ठेवावं, या जीआरच्या शेवट 4 लाईन वाचा. आणि मुळामध्ये केवळ नोंदी कुणबी म्हणून भेटणं म्हणजे मागासलेपणाच्या साठीमध्ये पिल्लर नाही आहे. त्याचं कारण हे ज्या नोंदी आहेत निव्वळ कुणबी आहेत, त्याच्यामध्ये खेडुले कुणबी किंवा सामाजिक मागासलेपण असलेले कुणबी त्या अर्थानं नोंदी नाहीत. त्यामुळं कोणी अधिकाऱ्यांनी कोणत्याच प्रकारे केवळ माजी त्या काळातील महसूल मंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील होते किंवा आताचे विद्यमान मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील म्हणून, त्या पुढाकाराने कोणी सुद्धा त्या भ्रांतीत राहू नये. कायदेशीर अधिकाऱ्यांनी कामं करावेत, कायदेशीर तपासणी करावी. या निर्णयाच्या आधारे <clears throat> कोणत्याही प्रकारे जात प्रमाणपत्र कुणबी म्हणून देऊ शकलं जाणार नाही. आणि राहिला प्रश्न, हो, संविधानाची जिथे जिथे सामान्यातल्या सामान्य, मग माझा वंजारी असेल जे भगवान बाबाला मानतो, मग माझा बंजारा असेल, जे जे कोणी सुतार असेल, लोहार असेल, जे जे ज्यांचे थेंब पडतात कपाळावरून, त्या सगळ्यांसाठी मी त्यांच्या हक्कासाठी, मग कुडमुळ्या जोशी ब्राह्मण असेल, ह्या सगळ्यांसाठी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांच्या हक्कासाठी लढेल. जरंग्या, तुला जर असं वाटत असेल की ह्या पीस ऑफ पेपरमुळं शासनाच्या असं वाटत असेल की माझ्या कष्टकरी जे माझे समाज मी सांगितले त्या कष्टकरी समाजांचं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, तिथून उठ्या करील, ए तू चमडी बचा के जा रहा है यहाँ से बंबई से, तू काय उठ्या उठ्या करू शकत नाहीस. भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ आहे. तसं तुला घंट्यांमध्ये उठावं लागतंय कोर्टात आल्याच्या नंतर, चमडी वाचवत आईस्क्रेट खात, तेच लक्षात ठेव. कधी सुद्धा माझ्या तू मराठा भावांना सुद्धा तू अपमानित करायचा नाही, त्रास द्यायचा नाही, खोटं बोलायचं नाही, फसवाफसवी करायची नाही. आणि माझ्या ओबीसी भाऊ, कुणबी भाऊ, कोणत्याही माझ्या ओबीसी म्हणजे याच्यामध्ये येणाऱ्या भावांना सुद्धा मी त्रास होऊ देणार नाही. हे सदावर्ते आणि जयश्री पाटील यांचं शब्द आहे, हे वचन आहे. आणि जर कुठं असं होण्याचा प्रयत्न झाला तर आम्ही कायदेशीर जे जे करता येईल ते करू.
यासोबतच शेवटचा प्रश्न, तुम्ही म्हणालात की हे जर चुकीचा फायदा घेतला तर कोर्टात जाईल, पण याआधी सुद्धा जरांगेंनी सांगितलं की जे 75 वर्षात झालं नाही ते मी करून दाखवलंय, कुणबी नोंदी ऑलरेडी दिल्या गेल्या, त्याच्यावर काही मुलं नोकरीला लागलेत, त्या दिल्या गेलेल्या नोंदीवर सुद्धा काल भुजबळ साहेबांनी नाराजी व्यक्त केली, पण त्याच्यावर पुढे काही होणार आहे?
मी तुम्हाला सांगतो की मी सन्मान्य भुजबळ साहेब असतील किंवा ओबीसीचे युवा नेतृत्व असतील, आमचा हक्के असतील, आमचे ससाने असेल किंवा जे जे म्हणजे ओबीसीचे उभारू नेतृत्व आहेत किंवा आमचे माजी मंत्री धनंजय मुंडे असतील, पंकजाताई मुंडे असतील, या सगळ्यांशी सल्लामसलत केला जाईल. कारण एका मोठ्या घटकावर मग गोपीनाथजी मुंडे साहेबांचा विचार असेल की बाबा कधीसुद्धा भटके विमुक्त ओबीसींना त्रास होऊ दिला जाऊ नये भविष्यात सुद्धा, आणि जर भविष्य अंधकारमय होणार असेल तर ही आमची सगळ्यांची, आमच्या सगळ्या भावा बहिणींची ही जिम्मेदारी आहे, कष्टकरी कुटुंबांकरिताची जिम्मेदारी आहे की आम्ही सगळेजण एकत्रितपणे कायदेशीर लढा उभारू. जरांगेसारखा असंवैधानिक लढा उभारला जाणार नाही एवढी मला खात्री आहे.
धन्यवाद सर तुम्ही बोलल्याबद्दल. तर गुणरत्न सदावर्ते यांनी कायदेशीर भाषेत हा जीआर आणि त्याचे पुढचे जे कॉन्सिक्वेन्सेस आहेत सगळे समजावून सांगितलेले आहेत. तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. पुन्हा भेटू नव्या व्हिडिओत.